नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा.
एक विनंती करायला हा विशेष Video सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की Analyser चं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा Analyser ला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल.
रमजानचा पवित्र महिना सुरू झालेला आहे आणि बरोबर रमजानच्या पहिल्याच दिवशी राहुल गांधींनी रमजानच्या संदर्भातलं एक्सवरती त्यांचं ट्विट केलं, म्हणजे जुन्या भाषेत सांगायचं होतं, आता त्याचं नाव एक्सवर आहे. बाकीच्याही काही नेत्यांनी आवर्जून सगळ्यांना शुभेच्छा दिल्या रमजानच्या पवित्र महिन्याच्या बाबतीमध्ये. हे कमी पडलं म्हणून की काय काही वर्तमानपत्रांनी म्हणजे उपास करण्यामुळं फायदे कसे होतात, वजन कसं कमी होतं, डायबिटीस आणि बीपी कसं कंट्रोलमध्ये होतं, असेही लेख आता छापायला सुरुवात केलेली आहे. आणि हेच लोक करवा चौथचा उपवास ठेवला तर कशी अडचण येते म्हणून बोंबलत होते. हेच सगळे लोक Congress चे महाकुंभला शिव्या देत होते. हेच मल्लिकार्जुन खरगे जे आज रमजानच्यासाठी शुभेच्छा द्यायला लागले, ते महाकुंभामध्ये आंघोळ केल्यानं काय पाप दूर होणार आहे का, गरिबी दूर होणार आहे का म्हणत होते. मग आता साधा प्रश्न आहे, रमजानचा उपवास ठेवल्यानं देशातली गरिबी दूर होणार आहे का? राहुल गांधींनी याचं उत्तर द्यावं की आता रमजानचा उपवास सुरू झालेले आहेत. बरं, त्याच्यामध्ये पुन्हा काय अडचण असते माहिती आहे का, की ज्यानं उपवास ठेवला त्यानं त्या इफ्तारमध्ये, इफ्तार हा त्याचा शब्दशः अर्थ असा आहे की दिवसभराच्या उपवासाच्या नंतर तुम्ही काहीतरी अन्न ग्रहण करता, पाणी पिता वगैरे, हे सगळं त्याचा जो कार्यक्रम होतो संध्याकाळच्या वेळेला त्याला म्हणायचं इफ्तार. आणि इफ्तार पार्टी ठेवायला की ज्यांनी स्वतः तो उपवास ठेवलेला नाहीये, म्हणजे एक तर ज्यानं तो उपवास ठेवलेला आहे त्याला इफ्तार करण्याचा अधिकार आहे. तुम्ही उपवास ठेवलेला नाही, तुम्ही फुकट इफ्तार पार्ट्या ठेवायला लागलात, कशासाठी? तर ते लांगुल चालन करण्यासाठी म्हणून. तुम्ही आता आता तुम्ही बघा, इथून पुढं महिनाभर इफ्तार पार्ट्याच्या बातम्या येतील, हे कौतुक करतील, त्या पांढऱ्या जाळीदार टोप्या घालतील हे. अरे मग हे सगळे, आणि हे तुम्हाला का करायचं आहे, तर तुम्हाला एक समजा वीस करोड हे सगळे मिळून मुसलमान आहेत देशातले, त्यांच्या आस्थेचा विषय आहे, चांगली गोष्ट आहे. अरे मग तिकडे शंभर करोड लोकांच्या आस्थेचा विषय होता ना महाकुंभ, ह्याच्यापैकी किती जणांनी जाऊन स्नान केलं? राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनिया वाड्रा हे गेले होते का महाकुंभला? त्यांची आस्था असो की नसो, जर तुम्हाला वीस करोड मुसलमानांच्या आस्थेची काळजी आहे, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो. आम्ही स्वतःही अशा रमजानच्या शुभेच्छा आवर्जून देतो. का? तर आम्हाला आमचा जो धर्म आहे त्याच्या बाबतीमध्ये जसं आम्हाला त्याच्या आस्था आहे, तोच धर्म आम्हाला असं शिकवतो की दुसऱ्यांच्या पण तुम्ही ज्या काही आस्था आहेत, ज्या काही त्यांच्या त्याच्याबद्दलच्या भावना आहेत त्याची कदर करा.
आता विश्वात्मके देवे असं आमच्याकडे म्हटलं गेलेलं आहे, वसुधैव कुटुंबकम असं म्हटलं गेलेलं आहे. या वसुधेवरचं सगळं म्हणजे एक कुटुंब आहे हे आम्ही म्हणतो, आम्ही सांगतो. याच्यामध्ये प्रत्यक्ष इस्लाममध्ये काय लिहिलेलं आहे, कुराणमध्ये, ते आपण एक वेळ बाजूला ठेवतो, वाद करायची गरज नाही. हे जे सगळे तथाकथित पुरोगामी लिब्रांडू स्वतःला म्हणून घेतात घेणारे जे हे आहेत, आम्ही त्यांना लिब्रांडू म्हणतो, त्यांनी याचं उत्तर द्यावं. महाकुंभमध्ये स्नान केल्याच्या नंतर गरिबी दूर होत नाही, रोजगारीचे प्रश्न सुटत नाहीत म्हणणाऱ्या खरगेंमध्ये ही हिंमत आहे का की रमजानचे उपवास ठेवल्यानं गरिबी दूर होत नाही, रमजानचे उपवास धरल्यानं काय म्हणता येईल तुम्हाला रोजगार प्राप्त होणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तातडीनं त्याच्यावरती व्यक्त व्हावं वाटतं, तुम्ही तातडीनं त्याच्यावरती प्रतिक्रिया देता, तातडीनं दिसण्याच्या स्वरूपामध्ये पांढरी टोपी घालून मी कसा मुसलमानांच्या जवळ आहे, भारतामध्ये गंगा जमनी तहजीब कशी आहे हे तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं. आम्ही नेहमी देतो ते उदाहरण परत सांगतो. इथं जो जरदरी बक्षाचा उरूस भरतो किंवा माझ्या मूळ राहत्या गावी परभणीला जो तुरत पिराचा उरूस भरतो, ते उरूस म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक कसे त्या बातम्या तुम्ही आवर्जून देता. हे आमचे सगळे पत्रकार बंधू त्याच गुणाचे. मग एकदा तरी महाकुंभ म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक आहे अशी बातमी तुम्ही वाचली का कुठेतरी? किंवा तुळजापूरची यात्रा म्हणजे महा राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक अशी बातमी वाचली का? मग का नाही तुम्ही विचारले का तरी मुसलमानाला की तू गेला होता की नाही तुळजापूरची यात्रेला, तर तो सांगेल की नाही आमच्यामध्ये काही जमत नाही, आम्ही काही जात नाही. चांगली गोष्ट आहे. मग त्याच पद्धतीनं उलट तुम्ही एखाद्या तरी हिंदूला विचारलं का तू कशासाठी चालला त्या पिरावरती नवस करायला, तू का नाही असं म्हणत आमच्यात जमत नाही म्हणून? म्हणजे तुम्हाला गंगा जमनी तहजीबमध्ये सगळ्या गंगेनं सहन करायचं, सगळं गंगेचीच हौस आहे आणि तिकडे जमनेला काही घेणं देणं नाही अशातला प्रकार येतो. आणि ते कमी पडलं म्हणून काही हे नेते हे अशा पद्धतीनं वागणार. ह्या सगळ्यांनी आत्ताच महाकुंभाच्या बाबतीमध्ये वाटेल ते बोलले. त्या डीएमकेच्या नेत्यांचे तुम्ही ट्विट बघा आता, म्हणजे एक्स आताच्या भाषेमध्ये ते एक्सवर काय काय लिहायला लागलेत ते प्रतिक्रिया, जे असं म्हणले होते सनातन डेंग्यू मलेरिया आहे आणि त्याचा समूळ नाश केला पाहिजे, समूळ शब्द आहे इरॅडिकेट. मग ह्याच्यातलं कोणीतरी असं म्हणताना तुम्हाला दिसेल का? किंवा हे आता इस्लाम मधल्या ज्या काही कुप्रथा असतील त्याच्या संदर्भात बोलताना दिसतील का? किंवा तुम्ही दिवसभर उपवास करायचा नंतर वाचा वाचा खायचं कशासाठी? ह्याच्यापेक्षा बाबा नियमितपणे उपवास करा, नियमितपणे काय म्हणजे किंवा कमी मित आहार असा शब्द आहे आपल्याकडे, तो तरी पाळा. बरं, अजून एक अवैज्ञानिक अशी गोष्ट की अकरा अकरा दिवसांनी दरवर्षी इस्लामचं कॅलेंडर मागं मागं सरकत जातं, त्याच्यामुळे त्यांचे सगळे सण बदलत जातात. जसं आपल्याकडे दिवाळी कुठे यावी, एक दहा पंधरा दिवसाचा फरक सोडला तर दिवाळी त्याच ह्याच्यामध्ये येत राहते. दर तीन वर्षानंतर अधिकाचा महिना येतो आणि त्याच्याप्रमाणे ती ऍडजस्टमेंट होती. आणि परत एकदा म्हणजे आपल्याकडचे सगळे सण हे त्या त्या ऋतूच्या प्रमाणे आहेत. इस्लामचे सण ऋतूप्रमाणे नाहीत. समजा हा महिना उन्हाळ्याच्या काळात आला, जसं आता आलेला आहे, तर मग सगळ्यात जास्त अवघड आहे. तुम्हाला दिवसभर बिना पाण्याचं बिना अन्नाचं राहायचं आहे. पाणी जर तुम्ही नियमित स्वरूपात पिलं नाही उन्हाळ्याच्या काळामध्ये तर काय आणि कशा आरोग्याच्या तक्रारी येतात ते सगळे सांगतात. आणि इथं बारा तास आणि दिवस मोठा असतो उन्हाळ्यात. हे जेव्हा रमजान हिवाळ्याच्या महिन्यात येईल तेव्हा आपण समजू शकतो. तुमचं कॅलेंडर, तुमचं का पंचांग हे काल सुस त्या काय म्हणतील ते ऋतू सुसंगत नसल्यामुळे कितीतरी अडचणी येऊ शकतात, येतात. पण तरी हे लोक असं म्हणतात का, तुम्हाला कोणीतरी असा तथाकथित लिब्रांडू विद्वान आढळला का की आता जसं आता रमजानचा महिना आलेला आहे, पुढच्या वर्षी तो अकरा महिने अकरा दिवस मागं सरकतो, असं मागं मागं सरकत जातो. उन्हाळ्यामध्ये रमजान आल्यामुळे रमजानचे उपवास करणं हे आरोग्याला घातक होऊ शकतं, असा एक तरी लेख तुम्ही कुठं बघितला? म्हणजे त्याच्याबद्दल काहीच बोलायचं नाही, त्याच्याबद्दल कसलाच विचार करायचा नाही, सगळी विवेक बुद्धी बंद करून ठेवायची आणि जे काही शहाणपणाचे डोस शिकवायचे आहेत ते सगळे हिंदूंना शिकवायचे आहेत. गंगेचं पाणी काय आणि कसं प्रदूषित झालं, कसे रिपोर्ट आहे, त्याच्याबद्दल वाटेल तेवढी चर्चा केली सगळ्यांनी. त्याच्यातले तर बहुतांश हिंदूच होते. पुन्हा मुसलमानांनी काय म्हणलं ते नंतर बोलू आपण. मग आता उन्हाळ्यामध्ये रमजानचा महिना आलेला आहे आणि ही नेमकी गोष्ट अडचणीची ठरू शकते, कारण की यावेळेसचा उन्हाळा मोठा आहे. बोललं कोणीतरी, एकतरी बोललं नाही बोलणार, त्याचं कारण आहे ना. बरं, ह्याच्यातलं मी परत एक साधी गोष्ट सांगतो, राजकारण बाजूला ठेवा, कोणाला जसं करायचं तसं सोयीचं करायचं, किंवा तुम्ही जेव्हा एकदा वीस कोटी पंधरा टक्के इकडे म्हणले तर उरलेले पंच्याऐंशी टक्के दुसरीकडे जातील आणि त्याचा फायदा भाजपला मिळेल, त्यांचा स्वार्थच आहे की उलट कोणतरी अशी बोंबम करावी. राहुल गांधींनी रमजानच्या बाबतीमधलं ट्विट करावं, एक्सवरती लिहावं, ह्याचा तर फायदाच आहे उलट भाजपला, ते आपण बाजूला ठेवा. सामाजिक पातळीवरती, वैज्ञानिक पातळीवरती तुम्ही चर्चा करता का? जशी हिंदूच्या सणांच्या बाबतीतल्या, हिंदूच्या चालीरीतीच्या बाबतीतली करता, सगळ्या हिंदूतल्या कुप्रथेच्या संदर्भामध्ये वाटेल तशी बडबड हे करतात. हिंदूमध्ये जाती व्यवस्था कशी, ती कशी खराब आहे, हे सगळे कम्युनिस्ट ऊर फाटेपर्यंत बोलताना तुम्हाला आढळून येते. पण ह्याच्या नेमकं उलट आत्ता इस्लामचा पवित्र महिना चालू आहे आणि ह्याच्या संदर्भामध्ये इस्लामची चिकित्सा करणारे काहीतरी बोलतील का, यांच्या तोंडातून शब्द तरी फुटेल का? आमचा आक्षेप इथे आहे. तुम्ही हिंदूंवर टीका करा, हिंदू हे सहिष्णू आहेत, वारंवार त्यांनी स्वतःमध्ये बदल केलेले आहेत आणि सगळ्या नवीन व्यवस्थेशी त्यांनी जुळून घेतलेले आहे. त्याच्यामुळे वाराणसी हे जगातलं एकमेव शहर आहे की पाच हजार वर्षांपासून आजही तिथे, जसं पाच हजार वर्षापूर्वीचा संदर्भ आहे आजही आहे, मानवी वस्ती आहे आणि रसरशीत असं जीवन आहे. जगात असं कुठलंही शहर नाही की पाच हजार वर्ष वर्षापासून जे शहर गजबजलेलं आहे याचे पुरावे आहेत. त्यामुळे हिंदूवरती टीका करण्याचं वगैरे मी काहीच त्याच्यावर म्हणत नाही. बोंबला काय बोंबलायचं, इस्लाम मधल्या गैरप्रवृत्तीच्या संदर्भात बोलायची तुमची जीभ उचलत नाही. हा जो सगळा मुद्दा आहे ना, हा सगळ्यात जास्त स्वतः इस्लामलाच घातक आहे. त्याच्या सगळ्यावरची ही उसंत वाणी.
पवित्र महिना सुरू रमजान झाले आलेले उधाण शुभेच्छांना. महाकुंभवेळी गेले होते झोपी, आता घाला टोपी जाळीदार. आता झडतील पार्ट्या इफ्तार, होतील लाचार मतांसाठी. रोजा न ठेवता खाती हे इफ्तारी, सेक्युलर दोरी मजबूत. सांगतील हेच रोजाचे महत्व, स्वधर्माचे सत्व टाकून या. दुजांचा सन्मान करावा प्रेमाने, स्वधर्म नेमाने पाळून या. कांत म्हणे साधे सहिष्णू हे तत्व, स्वधर्माचे सत्व स्वधर्माचे तत्व सोडू नये, स्वधर्माचे तत्व सोडू नये. आपल्या धर्मामध्ये जे सांगितलेलं आहे त्याची कदाचित उपेक्षा न, चिकित्सा करा, चिकित्सा करण्याबद्दल काहीच म्हणणं नाही. आपल्या स्वधर्मियांच्या बाबतीमध्ये तुम्ही उपेक्षा करू नका, त्यांच्या आस्थेची टिंगलटवाळी करू नका, त्याचा उपहास करू नका. तुम्हाला इस्लामचं काय कौतुक करायचं आहे ते जरूर करा. भारत हा सहिष्णू आहे, हिंदू हे सहिष्णू आहेत, सनातनी हिंदू हे कायम सहिष्णू राहिलेले आहेत, उदारमतवादी राहिलेले आहेत, म्हणूनच आम्ही बाकीच्या सगळ्यांना आश्रय दिलेला आहे. आजही भारतामध्ये इंडोनेशियाच्या खालोखाल दोन नंबरची मुस्लिम लोकसंख्या भारतात आहे, लक्षात घ्या. जे सगळे वर्तीमान करून जे बोलतात ना, त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं पहिले. इतकी सगळ्यात मोठी लोकसंख्या मुसलमानांचीच आम्ही हाताळतोय, हिंदूचं तर सोडाच. त्यांच्या धार्मिक आस्थांच्या बद्दल आम्हाला पूर्णपणे आदर आहे, पण त्यांच्या धार्मिक आस्थांचं कौतुक करत असताना आमच्या धार्मिक आस्थांना जर तुम्ही अशा पद्धतीनं लाता घालणार असाल तर तुमची मतदानातून आम्ही दखल घेतल्याशिवाय तुम्हाला धडा घेत दिल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंतच्या चौदा पासूनच्या निवडणुकीचा योग्य धडा जर हे विरोधी पक्षवाले घेणार नसतील तर इथून पुढे सुद्धा मतदार त्यांना अजून कडक धडा शिकवतील. इथेच थांबूया. धन्यवाद.